प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज.
भिवघाट, तालुका खानापूर येथील श्री रेणुका हार्डवेअर इलेक्ट्रिकल दुकानाचे अज्ञात चोरट्यांनी शटर उघडून जवळपास 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केल्याची तक्रार आशिष शशिकांत पाटील, राहणार हिवरे, यांनी खानापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. आशिष पाटील हे नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडण्यास आले असता दुकानाचे शटर उघडून दुकानातील 4 mm तांब्याची तार असलेली 500 मीटर लांबीची निळ्या रंगाच्या केबलचे दोन बंडल, 2.5 mm तांब्याची तार असलेली 500 मीटर लांबीची निळ्या रंगाच्या केबलचा एक बंडल, 24 बाय 30 लांबी रुंदी असलेल्या 300 मायक्रॉन जाडीच्या काळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या एकूण 15 ताडपत्र्या, HTPचे पितळी नोझल, पितळी निप्पल, पितळी कनेक्टर, एशियन पेंट कंपनीचे 20 लिटरचे 10 डबे, 10,000 रोख रक्कम, प्रामा इक्विजन कंपनीचा CCTV व DVR व कॅमेरा असा एकूण अंदाजे 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला असल्याची तक्रार खानापूर पोलीस ठाण्यात देण्यात आलेली आहे. पुढील तपास police head constable Mahadev Chavan हे करत आहेत. रमेश जाधव, 7 star news, Vita.